श्री नवनाथ कथासार अध्याय 24. भर्तरींची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. एके दिवशी उर्वशी नामक अप्सरा विमानात बसून भूतलावर चालली होती. सायंकाळची वेळ होती. सूर्य अस्ताला जात होता. त्याने तिला पाहिले. त्यावेळी तिचे अनुपम सौंदर्य पाहून त्याच्या मनात तिच्याशी रतिक्रीडा करण्याची उत्कट इच्छा निर्माण झाली. त्या आवेगाने त्याचा वीर्यपात झाला. ते वीर्य आकाशातून खाली येत असताना वाऱ्याने त्याचे दोन भाग झाले. त्यावेळी एक भाग लोमश ऋषीच्या आश्रमातील घटांमध्ये पडला. त्यापासून अगस्तीचा जन्म झाला. योगायोगाने त्याच वेळी कौलिक नामक त्रिकाल ज्ञानी ऋषी आपले भर्तरी नावाचे भिक्षापात्र घेऊन भिक्षेसाठी निघाले होते. आश्रमाबाहेर येताच त्यांनी ती भर्तरी अंगणात ठेवली आणि कडी लावण्यासाठी दाराकडे गेले. तोच सूर्यवीर्याचा भाग तीत पडला. दार बंद करून आल्यावर त्यांनी ते भिक्षापात्र उचलले तेव्हा ते दिव्य वीर्य त्यांच्या दृष्टीस पडले. त्यांना ते अमोघ वीर्य सूर्याचे असून कालांतराने 3103 वर्षांनी कलियुगात द्रुमिल नारायण त्यात संचार करून अवतार घेणार आहेत ही गोष्ट अंतर्ज्ञानाने तत्काळ समजली. तेव्हा त्या वीर्याचे अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घेऊन त्यांनी ती भर्तरी आश्रमात जपून ठेवली. पुढे कलियुग सुरू झाले तेव्हा जाणत्या कौलिकांनी ती भर्तरी मंदारचलातील एका गुप्त गुहेत सुरक्षित ठिकाणी ठेवली. योग्य वेळी द्रुमिल नारायणांनी सूर्यवीर्यात संचार करून त्या भर्तरीतच अवतार घेतला. पुढे 9 महिन्यांनी तिच्यात एक बालक जन्माला आले. त्या पात्राभोवती मधमाशांचे पोळे होते. त्यातील मध खाऊनच ते बालक वाढू लागले. काही महिन्यांनी ते इतके वाढले की भर्तरी अपुरी पडू लागली. पुढे पावसाळ्यात एका पर्वत कपार कोसळली तेव्हा उडालेला एक दगड आपटून ती कुंजलेली भर्तरी जागेवरून खाली पडून फुटली आणि तिच्यातील बालक घरंगळत जाऊन बाहेरील कुरणात पडले व मोठ्या मोठ्याने रडू लागले. काही वेळाने हरणीचा एक कळप तेथे आला. त्यातील एका गर्भवती हरणीने दोन पाडसांना येथेच जन्म दिला. त्यावेळी भर्तरीतले बालक आणि ती दोन पिले इतकी जवळ होती की हरणीला तेही आपलेच अपत्य आहे असे वाटले. तिची पिल्ले तिच्या अंगावर पिऊ लागली, पण त्या अजाण बालकाला कसे करता येईना. तेव्हा तिने आपल्या आचळे युक्तिप्रयुक्तीने त्याच्या मुखात घालून त्याला दूध पाजले. भर्तरीचे बालपण. अनेक दिवस ते असेच चालले होते. ती हरिणी सारख्याच ममतेने त्या तिघांचे संगोपन करत होती, त्यांची काळजी घेत होती. तिचा तिघांवरही जीव होता. हळूहळू ते बालक रांगू लागले, रडत रडत चालू लागले आणि पुढे दुडूदुडू धावूही लागले. पण मनुष्य संपर्क नसल्याने त्याला बोलता येत नव्हते. 2 वर्षाचे झाल्यावर तो चरावयास जाऊ लागले. कोवळे गवत व झाडपाला खाऊ लागले. वनचरांमध्ये राहिल्याने त्याला पशुपक्ष्याची भाषा कळू लागली. ते नेहमी आपल्या हरणी मातेबरोबरच राहत असे आणि जिकडे ती जाईल तिकडे जात असे. ते 5 वर्षाचे असताना एके दिवशी ती हरणी आपल्या तिन्ही पाडसांसह अरण्यात जाणाऱ्या एका वाटेपाशी आली. त्याच सुमारास जयसिंग नावाचा एक भाट आपल्या पत्नीबरोबर तेथून जात होता. आपल्या गायनकलेने राजाची स्तुती करून द्रव्य मिळवणे हा त्याचा पोटापाण्याचा व्यवसाय होता. मार्गाने जाताना त्यांचे दोघांचे लक्ष हरणीबरोबर असलेल्या तेजस्वी बालकाकडे गेले. त्याला पाहून त्या दोघांच्या मनात ते बालक कोण, कुठले, त्याचे आईवडील कुठे आहेत असे अनेक प्रश्न उभे राहिले. तेव्हा त्यांची चौकशी करण्यासाठी जयसिंग पुढे गेले असता हरणीने आर्त आवाजाने ओरडून पळू लागली. त्यामुळे सावध झालेले बालकही तिच्या मागोमाग पळाले. ते पाहून जयसिंगाने जोरात पाठलाग करून त्याला पकडले व एका जागी उभे करून म्हणाला, बाळ, घाबरू नकोस. तुझे नाव सांग, तुझे आईवडील कुठे असतात ते सांग. तू चुकलेला दिसतोय, चल मी तुला तुझ्या आईकडे नेतो. पण त्याचे बोलणेच त्याला कळेना. तो जीवाच्या भीतीने रडू लागला. हरणाच्या भाषेत आपल्या हरणी मातेला हाक मारू लागला. त्यावेळी ती आपला मुलगा मनुष्याच्या हाती लागलेला पाहून ती हरणी व्यथित झाली होती. तिला त्या सोडवण्याचे होते, पण समोर माणसे असल्याने तिला त्याच्याजवळ जाण्याचे धैर्य झाले नाही. मनोमन घाबरलेली असल्याने ती दुरूनच आक्रोश करू लागली. जयसिंगाने त्या मुलाला मायेने जवळ घेऊन थोपटले. त्याची पुन्हा चौकशी केली, पण तो काहीच बोलला नाही. तेव्हा तो मुका असावा असा विचार करून त्याने हाताच्या खुणा करून त्याला काही सांगता येते का पाहिले, पण तो प्रयत्नही फोल ठरला. तेव्हा तो पत्नीला म्हणाला, रेणुके, याला आपण घरी नेऊ व पुढे याच्या मातापित्याचा शोध लागला की त्याच्या स्वाधीन करू. तिलाही ते पटले. मग त्याच्या खांद्यावर घेऊन तो झपाट्याने गाववस्तीकडे निघाला. त्याला नेताना पाहून हरणी कासावीस झाली व त्याच्या मागून चालू लागली. ती करुण शब्दात ओरडत होती. जवळ येऊन पुन्हा मागे जात होती. जयसिंगही तिच्याकडे पाहत होता, पण ती आपल्या हरवलेल्या पाडसाला शोधत रडत आहे असेच त्याला वाटत होते. तो गाववस्तीत शिरला तेव्हा मात्र तो आपल्याला परत मिळणार नाही असा विचार करून ती निराशेने माघारी वळली. मुक्कामी गेल्यावर जयसिंगाने त्या मुलाला आपल्या पत्नीकडे दिले. त्या गावात 2-3 महिने राहिला. त्या अवधीत त्या मुलाच्या आई-वडिलांचा सर्वत्र शोध घेतला, पण त्याच्याविषयी काहीही माहिती नाही मिळाली. तेव्हा त्या मुलाची काळजी घेत होती, त्याचे कौतुक करत होती. त्यामुळे तिचे वात्सल्य व गावातील माणसाचा सहवास यामुळे त्याची भीती कमी झाली. त्याला खाणे, पिणे, खेळणे इत्यादी मनुष्यव्यवहार समजू लागले. तो आई, बाबा अशा हाका मारू लागला. बोलण्याचा प्रयत्नही करू लागला. हळूहळू पूर्वायुष्य विसरून तो नवीन जीवनाशी समरस होऊ लागला. पुढे जयसिंग भाटाने ते गाव सोडले आणि ठिकठिकाणी मुक्काम करत मार्गामध्ये त्या मुलाच्या मातापित्याचा शोध घेत बिऱ्हाडासह काशीस आला. एके दिवशी त्याला घेऊन तो विश्वेश्वराच्या दर्शनास गेला असता पिंडीतून आवाज आला, या भर्तरीनाथ महाराज, या. आपण अवतार घेतलात हे फार चांगले झाले. ते ऐकून जयसिंगाला मोठे नवल वाटले. त्यावेळी भर्तरी नावाचा हा बालक अवतारी महात्म्य असून शिवजींच्या परिचयाचा आहे हे त्याने ओळखले आणि मोठ्या पुण्याईनेच आपल्याला याची प्राप्ती झाली असे वाटून त्याला अत्यानंद झाला. घरी गेल्यावर त्याने ती हकीकत रेणुकेला सांगितली तेव्हा तिलाही नवल वाटले.
त्या दिवसापासून ती उभयंता त्याला भर्तरी नावाने हाक मारू लागली. त्यांना मूलबाळ नव्हते म्हणून त्यांनी भर्तरींनाच आपला मुलगा मानले आणि त्यांचे लालनपालन करू लागले. त्या दोघांना इतका लळा लागला की पुढे आईवडिलांचा शोध लागला तर आपल्याला याचा विरह सहन होणार नाही हे लक्षात घेऊन त्यांनी शोधकार्य थांबवले आणि काशीतच राहायचे ठरवले. येथे भिक्षा मागून उदरनिर्वाह करू लागले. भर्तरी लहान असले तरी सर्व प्रकारच्या राजचिन्हांनी युक्त होते. गावातील सवंगड्यासह खेळताना ते राजा राणीचेच खेळ खेळायचे. त्यात ते सर्व स्वतः राजा व्हायचे व इतरांना आपले प्रधानमंत्री सेवक बनवायचे. कधी त्याच्याशी राज्याबद्दल चर्चा करायचे तर कधी उलटपुटची लढाई करून शत्रूला हरवायचे. त्यामुळे त्यांच्याशी खेळताना मुलांना मोठी मौज वाटायची. एके दिवशी त्यांनी काठीचे घोडे करून त्यांना पिटाळले आणि गाववस्ती सोडून रानात प्रवेशले. तेथे भर्तरीला ठेच लागली आणि काठीरूपी घोड्यावरून ते खाली कोसळले. आपटल्यामुळे त्यांची शुद्ध हरपली आणि प्राण कासावीस होऊन डोळे पांढरे झाले. तेव्हा ते मेले असावेत असे वाटून मुले घाबरली. त्यांच्या मनात आता हे भूत होऊन आपल्या पाठीस लागतील आणि सर्वांना खातील अशी भीती निर्माण झाली. म्हणून त्यांनी धूम ठोकली आणि चुपचाप आपापले घर गाठले. इकडे भर्तरींना कसलेही भान नव्हते. ते रक्तबंबाळ होऊन एकटेच अरण्यात पडून होते. त्यांची अवस्था पाहून सूर्याला राहवले नाही. त्यांचे हृदय कणवळले. तो ब्राह्मणांच्या रूपात त्वरेने त्याच्यापाशी आला. त्याच्या तोंडून गंगेचे पाणी शिंपडून त्यांना सावध केले. थोडे पाणीही प्यायला दिले. मग कृपादृष्टी टाकून त्याच्या जखमा बऱ्या केल्या. त्या उपचारांनी पूर्ण भानावर येताच त्याने त्यांना आपल्या मांडीवर घेतले. त्यांच्या मांडीवर प्रेमाने हात फिरवला आणि त्यांना बरोबर घेऊन गावाकडे निघाला. त्यावेळी त्यांना जिवंत पाहून त्याचे सवंगडी घाबरून लपून बसले. सूर्याने भर्तरींना रेणुकेच्या स्वाधीन केले आणि घडलेली घटना निवेदन करून त्यांची नीट काळजी घेण्यास सांगितले. त्यावेळी त्या ब्राह्मणाचे अपूर्व तेज पाहून तिने त्याला आसन दिले व म्हणाली, महाराज, तुम्ही माझ्या मुलाला येथे आणले त्याबद्दल मी आभार मानते. आता आपण कोण, कुठून आलात ते सांगा. तेव्हा तिचा सद्भाव तो पाहून तो म्हणाला, हे सती, मी विप्र प्रवेशातील सूर्य आहे आणि भर्तरी हे माझेच पुत्र आहेत. यांचा जन्म अलौकिक आहे. तुझे भाग्य थोर म्हणून तुला यांचा लाभ झाला. आता यांचा नीट सांभाळ कर. त्यानंतर त्याने निजरूपात प्रकट होऊन तिला दर्शन दिले आणि भर्तरीच्या रूपाने द्रुमिल नारायणाची कसा अवतार घेतला ही समग्र हकीकत सांगितली. मग तिचे आदरातिथ्य स्वीकारून तो अंतर्ध्यान पावला. भर्तरीची माहिती मिळाल्यामुळे रेणुकेला खूप आनंद झाला होता. थोड्या वेळाने जयसिंग परत आला. तिने त्याला सर्व वृत्तांत सांगितला. तो ऐकून तोही आनंदला. आता त्या दोघांना मनातील त्यांच्या जन्मदात्यांविषयीच्या सर्व शंका फिटल्या होत्या. ते 16 वर्षांचे झाले तेव्हा त्या दाम्पत्यांच्या मनात मावळा देशातील आपल्या गावी परत जावे आणि भर्तरीचे लग्न करून सून आणि मुलासह येथेच राहावे असा विचार आला. म्हणून त्यांनी काशी सोडून मावळ्याची वाट धरली. काही दिवसांनी एका अरण्यात जात असताना चोरट्यांच्या टोळीने त्यांना गाठले. त्यांच्या जवळील सर्व चीजवस्तू लुटली व जयसिंगाला ठार मारून ते पसार झाले. ते पाहून रेणुकेस मोठा धक्का बसला. शोकानावर होऊन तिने प्राण सोडला. आपल्या मातापित्याचा तो भीषण अंत पाहून भर्तरीला अतोनात दुःख झाले. त्यांनी दोघांना तिथेच अग्नी दिला आणि आज आपण अनाथ झालो, खऱ्या अर्थाने निर्धन निराधार झालो या विचाराने आक्रोश करू लागले. हतबल झालेल्या भर्तरींना सारखी आई वडिलांची आठवण येत होती. रडून रडून त्यांचे डोळे सुजले होते आणि अतिशोकाने प्राण कंठासी आले होते. योगायोगाने त्याच वेळी काही व्यापारी बैलाचा तांडा घेऊन त्या मार्गाने जात होते. तेथे थंड झालेल्या चितेपाशी बसलेल्या भरतरींना पाहून ते थांबले. त्यांनी त्याची विचारपूस केली तेव्हा त्याच्यावर गुदरलेला प्रसंग ऐकून त्या सर्वांचे हृदय गलबलले. त्यांनी त्याचे सांत्वन केले. त्यांना अनेक प्रकारे समजावले व त्यांचे मन वळवून आपल्या मुक्कामी नेले. तेथे खाऊ पिऊ घातले आणि सहानुभूतीपूर्वक त्यांची काळजी घेऊ लागले. त्यांच्या संगतीत राहिल्याने त्यांचे दुःख थोडे हलके झाले. ते व्यापाऱ्यांना त्यांच्या कामात मदत करू लागले. त्यांचा चुणचुणीतपणा आणि उद्योगी स्वभाव यामुळे ते सर्वांचे लाडके झाले. त्यांना ते त्यांच्यातीलच एक वाटू लागले. त्यांनी गावोगावी धान्याची खरेदी केली आणि अवंती नगरीकडे निघाले. अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.